नमस्कार. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील एका नवीन सरकारी धोरणाबद्दल, असं धोरण जे शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या आयुष्यात खूप मोठे बदल घडवून आणू शकतं. हे जे आव्हान आहे ना, हे खूप महत्वाचं आहे. हे थेट सार्वजनिक शिक्षण व्यवस्थेवर आलेल्या एका मोठ्या संकटाकडे बोट दाखवतंय. चला जरा खोलवर जाऊन बघूया की नेमकं काय घडतंय. तर हा सगळा विषय आपण पाच भागांमध्ये समजून घेऊ. हे नवीन धोरण आहे तरी काय, त्याचे शिक्षक आणि विद्यार्थ्यांवर काय परिणाम होत आहेत आणि यावर उपाय काय. चला सुरू करूया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, खरंच शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात आहेत का? हे जे एवढं मोठं आवाहन केलं जातंय त्याच्यामागे नेमकं काय आहे?
तर मूळ मुद्दा आहे एका नवीन सरकारी धोरणाचा. एक नवा GR निघाला आहे आणि असं म्हटलं जातंय की हा आतापर्यंतचा सगळ्यात धोकादायक आदेश आहे. का? कारण यामुळे गरिबांसाठी असलेल्या शाळा बंद पडू शकतात आणि शिक्षकांच्या नोकऱ्यांवर गदा येऊ शकते, असे टीकाकारांचं म्हणणं आहे.
ठीक आहे, मग आता बघूया की हे नवीन संचमान्यता धोरण म्हणजे नेमकं काय आहे आणि त्यावर कोर्टाने नुकताच काय निर्णय दिलाय.
तर हा शब्द आहे संचमान्यता. याचा अगदी सोपा अर्थ म्हणजे शाळेला किती शिक्षक मिळणार हे ठरवण्याचे नियम. आणि हे नियम प्रामुख्याने कशावर आधारित आहेत? तर शाळेत विद्यार्थी किती आहेत, म्हणजे शाळेचा पट किती आहे यावर.
आणि अलीकडेच हायकोर्टाने सरकारच्या या नवीन धोरणाला वैध ठरवलं आहे. म्हणजे आता या GRनुसार गोष्टी पुढे जाणार आहेत. कोर्टाने काही महत्वाचे मुद्दे अधोरेखित केले आहेत, ज्यावर आपण नजर टाकूया.
तर मग आधीच्या आणि आत्ताच्या धोरणात नेमका फरक काय आहे? बघा, आधी कसं होतं, शाळेत वर्ग किती आहेत हे बघितलं जायचं, म्हणजे साधारण 60 विद्यार्थ्यांपर्यंत 2 शिक्षक असायचे. पण आता फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांची संख्या बघितली जाणार आहे. म्हणजे विचार करा, 11 ते 19 विद्यार्थी असतील तर अनेक वर्गांसाठी मिळून फक्त एकच शिक्षक दिला जाऊ शकतो. हा खूप मोठा बदल आहे.
ओके, हे धोरण तर आपण पाहिलं, पण आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. या सगळ्याचा प्रत्यक्ष वर्गात म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थ्यांवर काय परिणाम होतोय?
चला हे एका उदाहरणाने समजून घेऊ. समजा एक शाळा आहे जिथे पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग चालतात, म्हणजे साहजिकच तिथे 7 वेगवेगळे वर्ग आहेत. पण नवीन नियमांमुळे काय होतंय बघा. जर त्या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या कमी असेल तर त्या 7ही वर्गांना शिकवण्यासाठी फक्त एकच शिक्षक दिला जाऊ शकतो. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, 7 वर्ग आणि शिक्षक फक्त एक.
आता विचार करा, त्या एका शिक्षकावर कामाचा किती ताण येत असेल. त्याला 6 ते 9 वेगळे विषय शिकवायचे आहेत, प्रत्येक वर्गाच्या आठवड्याच्या 48 तासिका सांभाळायच्या आहेत, प्रभारी मुख्याध्यापकाचं काम बघायचंय आणि वरून हे सगळं ऑनलाईन ऑफलाईन पेपरवर्क. हे सगळं एका व्यक्तीने करणं जवळजवळ अशक्य आहे.
आणि याचा थेट परिणाम होतो शिक्षणाच्या गुणवत्तेवर. हीच सगळ्यात मोठी चिंतेची बाब आहे. जेव्हा एक शिक्षक इतक्या कामांमध्ये विभागला जातो, तेव्हा तो मुलांकडे लक्ष कसं देणार? विशेषतः पहिली दुसरीच्या मुलांचा जो शिक्षणाचा पाया असतो, तोच यामुळे कमकुवत होतो.
बरं, हा मुद्दा फक्त शिक्षकांच्या कामाच्या ताणापुरता मर्यादित नाहीये. तो थेट पोचतो मुलांच्या शिक्षणाच्या हक्कापर्यंत. म्हणजे यामुळे आपल्या संविधानाने दिलेला शिक्षणाचा हक्क धोक्यात येतोय का?
या धोरणाला जो विरोध होतोय त्याचा कायदेशीर आधार आहे 2009 सालचा शिक्षण हक्क कायदा, म्हणजेच RTE act. हा तोच कायदा आहे जो आपल्या देशातल्या 6 ते 14 वर्षांच्या प्रत्येक मुलाला मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची गॅरंटी देतो.
आणि कायदेशीर युक्तिवाद असा आहे की हे नवीन नियम फक्त RTE कायद्याच्या तरतुदींच्या विरोधात नाहीत, तर ते कलम 21 अ अंतर्गत दिलेल्या शिक्षणाच्या मूलभूत हक्काचंच उल्लंघन करतात. असंही म्हटलं जात आहे की राज्य सरकारला केंद्र सरकारच्या कायद्यात असे बदल करण्याचा अधिकारच नाही.
तर मग आता शेवटच्या टप्प्याकडे येऊया. हे सगळं तर झालं, पण आता पुढे काय? संघर्षाशिवाय पर्याय नाही असं का म्हटलं जातंय? यावरचा निष्कर्ष असा काढला जातोय की हायकोर्टातली लढाई संपल्यामुळे आता शांत बसून चालणार नाही. आता फक्त दोनच पर्याय उरले आहेत. एक म्हणजे जनतेचा दबाव निर्माण करणे आणि दुसरा म्हणजे सर्वोच्च न्यायालयात दाद मागणे. कारण हा लढा सार्वजनिक शिक्षणाच्या भविष्याचा आहे.
आणि त्यासाठी एक तीन सूत्री कार्यक्रम सुचवला जातोय. पहिला, सगळ्या शिक्षक संघटनांनी आपापसातले मतभेद विसरून एकत्र यायला हवं. दुसरा, राजकीय दबाव आणण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करायला हवं आणि तिसरा, हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान द्यायला हवं.
आणि या सगळ्या चर्चेच्या शेवटी एकच मूलभूत प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो की महाराष्ट्रातल्या गोरगरीब मुलांच्या शिक्षणाचं भविष्य काय असणार आहे? हा प्रश्न विचार करायला लावणार आहे.